समृद्धी महामार्गाची संकल्पना मी मांडली, मुख्यमंत्री छत्रपती संभाजीनगरमधल्या सभेत स्पष्टच बोलले. महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर राज्यभरात सगळीकडे प्रचाराचे वारे वाहू लागलेत आणि त्यातूनच छत्रपती संभाजीनगरमध्ये टॉक शो विथ देवाभाऊ या कार्यक्रमामध्ये राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis उपस्थित होते आणि त्यावेळी नागरिकांशी संवाद साधताना त्यांनी त्यांच्या ड्रीम प्रोजेक्टबद्दल सविस्तर माहिती दिली. आणि फडणवीस म्हणतात की सर्वात पहिल्यांदा समृद्धी महामार्गाची संकल्पना दोन हजार एक साली महाराष्ट्राच्या विधानसभेत मांडली होती. दुर्दैवाने तो तेव्हा झाला नाही, परंतु तशी संधी मिळाली दोन हजार चौदाला जेव्हा फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हा पुन्हा ही संकल्पना मुख्यमंत्र्यांकडून मांडण्यात आली होती. त्यावर फडणवीस म्हणतात की मला मूर्खात काढण्यात आलं होतं, आहे तो रस्ता फक्त व्यवस्थित करा. याच छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी सभा घेऊन समृद्धीला एकही इंच जागा देऊ नका असं वक्तव्य करत फडणवीसांनी त्यांच्यावर टीका केली. ज्या गावाला विरोधकांनी जागा देऊ नका असं सांगितलं त्यांनीच एका दिवसात जमिनी देऊन टाकल्या असंही फडणवीस यांनी म्हटले. समृद्धी महामार्ग अशा पद्धतीने तयार झालाय की सगळ्यांना या महामार्गाशी जोडायचं आहे. अशा पद्धतीने समृद्धी महामार्गाची संकल्पना छत्रपती संभाजीनगरमधल्या सभेत बोलताना मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी मांडलेली आहे.
कलाकार म्हणून आम्ही नेहमी उत्सुक असतो छत्रपती संभाजीनगरमध्ये यायला, कारण इथल्या रसिकांची दाद इतकी सुंदर मिळते. पण इथे यायचं म्हणजे मुंबई पुण्यावरून येताना दोन दोन दिवस काढायला लागतात आणि ती थोडीशी अडचण असते. तर आता समृद्धी महामार्ग झाल्यानंतर खूप चित्र बदललंय. अलीकडे आम्हाला जेव्हा कार्यक्रमासाठी फोन येतो तर आम्ही विचारतो की समृद्धीने येता येणार आहे का, तर लगेच पसंती देता येते, कारण एका दिवसात कार्यक्रम करून परत नाही शक्य होतं. तर या गोष्टीसाठी म्हणजे आम्हाला तुमचं आभारही मानायचे आहेत. आणि एक प्रश्न आहे की हे जे विजन आहे की समृद्धी महामार्गासारखा महामार्ग असावा, हे कधी नेमकी ही कल्पना तुमच्या मनात आली? Is it one of your dream project असं म्हणता येईल?
Yes, of course, it's one of my dream project. मी समृद्धी महामार्गाची संकल्पना पहिल्यांदा दोन हजार एक साली महाराष्ट्राच्या विधानसभेत मांडली आणि त्यावेळेस मी असं म्हटलं होतं की आपल्याला नागपूरपासनं मुंबईपर्यंत एक कम्युनिकेशन सुपर एक्सप्रेसवे तयार केला पाहिजे, कारण मुंबईची पोर्ट कनेक्टिव्हिटी जी आहे त्याचा जो आर्थिक लाभ आहे हा यापूर्वी पुण्याला मिळाला, तो एम एम आर क्षेत्राला मिळाला, काही प्रमाणात नाशिकला मिळाला, त्याच्या पलीकडे पाहिजे त्या प्रमाणात तो मिळू शकलेला नाही. पण आपण जर ही कनेक्टिव्हिटी तयार केली, आणि दोन हजार एकचा काळ जो आहे आपल्याला माहिती आहे की तो आय टीचा काळ होता, आणि म्हणून मी त्याला कम्युनिकेशन सुपर एक्सप्रेसवे म्हटलं होतं की त्याच्यामध्ये मी म्हटलं फायबर ऑप्टिक टाकून त्याला आपण स्मार्ट रोड तयार करून सगळं त्या रोडवरची इकोसिस्टीम ही आपण स्मार्ट इकोसिस्टीम तयार करू शकू. आणि म्हणून त्यावेळेस तो विषय मांडला होता. दुर्दैवाने तो त्यानंतर झाला नाही.
जशी मला संधी मिळाली, दोन हजार चौदाला मी चौदाच्या शेवटी मुख्यमंत्री झालो, लगेच दोन हजार पंधरामध्ये मी ती संकल्पना मांडली की आपल्याला हा रस्ता करायचा आहे. संकल्पना मांडली तेव्हा लोक अनेक मला मूर्खात काढायचे की असा रस्ता होऊ शकतो का, एवढा महाग होऊ शकतो का. आणि मग मला अनेक सल्ले देखील आले, आहे त्या रस्त्याला नीट करा ना, कशाला तुम्हाला नवीन रस्ता पाहिजे. पण मी त्यावेळेस समजावून सांगितलं की ग्रीनफील्ड रोड जो असतो हा नवीन एरिया ओपन अप करत असतो. एक्झिस्टिंग रोडवर लँड ॲक्विजिशन करणं फार कठीण असतं. लँडचे भाव देखील खूप मोठ्या प्रमाणात असतात. त्या ठिकाणी साईडला काही ना काही कन्स्ट्रक्शन झालं असतं, त्यामुळे ते फार कठीण असतं. ग्रीनफील्ड रोड हा खऱ्या अर्थानं एक अर्थव्यवस्थेला ओपन अप करणारा असतो. आणि म्हणून जेव्हा समृद्धी करायला बसलो त्यावेळी पहिलं काम काही केलं असेल तर नागपूरपासनं मुंबईपर्यंत सरळ रेष ओढली आणि आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं मला सरळ रस्ता पाहिजे, कुठेही या ठिकाणी हा फिरून जाणार नाही, असा रस्ता आपल्याला तयार करायचा आहे. आणि मग त्या संदर्भातलं प्लॅनिंग आम्ही करत गेलो. लँड ॲक्विजिशनचा एक प्रश्न होता खूप मोठा. लोकांना असं वाटायचं की लँड ॲक्विजिशन आपल्याकडे दहा दहा वर्ष होत नाही. पण मी असं सांगितलं की या ग्रीनफील्ड रोड करता लोक आपल्याला जागा देतील, आपण हा प्रयत्न केला पाहिजे की त्यांना जागेचा उत्तम मोबदला दिला पाहिजे. आपल्याला कल्पना असेल याच छत्रपती संभाजीनगरमध्ये येऊन त्या ठिकाणी उद्धव ठाकरेजींनी, शरद पवार साहेबांनी सभा घेऊन समृद्धीला एक इंच जागा देऊ नका म्हणून सांगितलं. अनेक गावांमध्ये ते गेले. मी निर्णय केला की त्या जमिनीची जी किंमत आहे त्याच्या पाचपट किंमत आम्ही देऊ आणि थेट त्या ठिकाणी खरेदी करू.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.